जय हिंद मित्रांनो, राम राम, नमस्कार मित्रांनो. काल रात्री आपण यूट्यूबला लाईव्ह घेतलं होतं, फेसबुकला पण लाईव्ह घेतलं होतं. तर विषय असा होता आपला की जे मंत्रिमंडळ निर्णय जे कायदे चेंज केलेले, बरेच कायदे आहेत की आता सरकारने ते चेंज केलेले आहेत. तर त्या कायद्याचा एक फोटो जो आहे तीन तारखेला महाराष्ट्र शासनाचा जो प्रोफाईल पेज आहे त्या पेजवर फोटो आला होता. तर त्या अनुषंगाने आपण व्हिडिओ बनवतो. तो फोटो तुम्ही इथं बघू शकता, तो फोटो इथं बनवू शकता. महाराष्ट्र दुकाने व आस्थापने सुधारणा म्हणजे दोन हजार सतराच्या दोन हजार सतरामध्ये सुधारणा करण्यात आलेली मित्रांनो. म्हणजे पहिला जो कायदा होता त्याच्या दोन हजार सतरापासून हा नवीन कायदा म्हणजे त्याच्यात सुधारणा करण्यात आलेली आहे असं त्याच्यात उल्लेख केलेला आहे मित्रांनो. तर तो काय ते आपण थोडक्यात जाणून घेऊ. माझ्याकडे आलेली माहिती, तर ती माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर करतोय मित्रांनो. तर महाराष्ट्र दुकाने व आस्थापने, लक्षात घ्या मित्रांनो, महाराष्ट्र दुकाने व आस्थापने रोजगार व सेवा अटीचे नि व नियम म्हणजे नियम अधिनियम दोन हजार सतरा हा कायदा एकोणावीस डिसेंबर दोन हजार सतरापासून लागू झाला आहे मित्रांनो. म्हणजे दोन हजार सतरा डिसेंबर एकोणावीस डिसेंबर दोन हजार सतरापासून हा कायदा लागू झाला. हा कायदा राज्यातील दुकाने, हॉस्टेल्स, रेस्टॉरंट्स, थिएटर, कार्यालय, इतर व्यावसायिक आस्थापनांमधील कामगारांच्या रोजगाराच्या अटी व सेवा अटीचे नियमन करिता. म्हणजे आता समजा जे आपले पहिले कसं होतं, मुंबई दुकाने व आस्थापने होतं मित्रांनो. तर आता महाराष्ट्र दुकाने व आस्थापने म्हणजे ऑल महाराष्ट्राला हा एकच जो कायदा होता तो सर्व महाराष्ट्राला लागू राहणार आहे. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये काय काय आहे तर ते आपण बघूया. ठीक आहे. कायद्याचं मुख्य उद्दिष्टे म्हणजे जो कायदा होता त्या कायद्याचे मुख्य उद्दिष्ट काय आहेत त्या ते आपण जाणून घेणार आहेत मित्रांनो. या कायद्याचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे कामगारांच्या रोजगाराच्या अटी, कामाचा तास, सुट्ट्यां सुट्ट्या, वेतन, महिलांच्या सुरक्षेचा सुरक्षेचा नियम आणि आस्थापनांच्या नोंदणी संबंधित नियमाचे नियमन करणे. म्हणजे आस्थापनां आस्थापनांचे नोंदणी संबंधित म्हणजे बरेच आस्थापन जे आहेत की ते नोंदणी म्हणजे अनलिगल बोलतो आपण तसं आहे. तर आता तसं होणार नाही. आता सर्व आस्थापनांना तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करणीच आहे. म्हणजे कामगार डिपार्टमेंटला तुम्हाला नोंदणी करावीच लागेल प्रत्येक आस्थापनाची, किंवा म्हणजे प्रत्येक म्हणजे तिथं सांगितलं त्यांना रेस्टॉरंट झालं, थिएटर झालं, त्याच्यानंतर कार्यालय झाले, हॉस्पिटल, हॉटेल्स, म्हणजे असे बरेच जे आस्थापनांमध्ये मुरतात त्यांना ते ऑनलाईन आता रजिस्ट्रेशन करावं लागणार. त्याच्यानंतर मुख्य वैशिष्ट्य, लागू क्षेत्र. या कायद्याचा नियम महाराष्ट्रातील सर्व आस्थापनांवर लागू होतात, ज्यामध्ये दहा किंवा अधिक कामगार कार्यरत आहे. मित्रांनो, म्हणजे हा कायदा जो आहे तो ऑल महाराष्ट्राला लागू होणार आहे आणि ज्या आस्थापनांमध्ये दहा किंवा अधिक कामगार अधिक कामगार कार्यरत आहेत त्यांना ते हा लागू होणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर नोंदणी प्रक्रिया, म्हणजे नोंदणी प्रक्रिया जसं मी बोललो तुम्हाला ऑनलाईन, समजा आता पहिले कसं होतं, सर्व ऑफलाईन होतं, आता नोंदणी प्रक्रिया म्हणजे तुम्हाला ऑनलाईनच असेल तर ते आपण बघूया. दहा किंवा अधिक कामगार असलेल्या आस्थापनांना साठ दिवसाच्या आत ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणी प्रमाणपत्राचं वैधता दहा वर्षापर्यंत असू शकते. ठीक आहे. कामाचा तास म्हणजे जे आपण ड्युटी करतो त्याचे तासबद्दल पण त्यांनी तिच्यात उल्लेख केलेला आहे. कामगारांनी दररोज नऊ तास आणि आठवड्याचे अठ्ठेचाळीस तासपेक्षा अधिक काम करण्यास मनाई आहे. म्हणजे आता ते बोलतायत की नऊ तास म्हणजे कामगारांना रोज नऊ तास आणि आठवड्याचे अठ्ठेचाळीस तासपेक्षा म्हणजे अठ्ठेचाळीस तासाच्या वर ते जर गेलं तर ते मग मान्य नाही आहे बुवा, म्हणजे ड्युटी करायला समजा असं आहे. त्याच्यानंतर मान्य पाच तासापेक्षा अधिक सलग काम केल्यानंतर किमान एक तासाची विश्रांती आवश्यक आहे. म्हणजे हे कामगारांसाठी मित्रांनो. आता समजा ते बोलतायत की जर इन केस पाच तासापेक्षा अधिक सलग काम केल्याने एक तास रेस्ट घ्यायला सांगितलं आहे, म्हणजे त्या कायद्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर महिला कामगारांचं संरक्षण, महिला कामगारांना रात्री साडेनऊ नंतर काम करण्याची करण्यास परवानगी आहे, परंतु त्यासाठी सुरक्षेचा वाहतूक आणि इतर सुरक्षेच्या अटी पालन करणे आवश्यक आहे. आता समजा ज्या महिला आता कुठं कुठं कसं आहे, बऱ्याच लेडीज ज्या कामगार असतात त्यांना नाईट शिफ्ट पण असते मित्रांनो, तर मग पिकअप ड्रॉपला त्यांना गाडी आहे का असं वाहतुकीचं पण दिलेलं आहे त्यांनी महिलांसाठी, म्हणजे सुरक्षितता वाहतूक आणि इतर सुरक्षेच्या अटी. म्हणजे आता समजा त्यांना एक रात्री बेरात्री समजा घरी जायचं आहे किंवा काय झालं तर त्यांना सुरक्षा आहे का, पिकअप ड्रॉपला वाहन आहे का, ह्या सर्व गोष्टीचा त्या कायद्यामध्ये उल्लेख केलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सुट्ट्या, कामगारांना वर्षभरात विशिष्ट संख्येने शुल्क रजा मिळतात, ज्यामध्ये वार्षिक रजा, आजारी रजा, आकस्मिक रजा आणि मृत्युत्वित म्हणजे ज्या असतात ना मृत्यू रजा या समावेश आहे. म्हणजे या कायद्यामध्ये त्यांनी असं थोडक्यात प्रमुख वैशिष्ट्य दिलेले मित्रांनो की कामगारांना काय काय होणार. तर फक्त हे कामगारांसाठीच आहे, पण आता बघूया सुरक्षा डिपार्टमेंटचं पण त्याच्यामध्ये पण काही चेंजेस झालेले आहे का, हे पण आपल्याकडेलच. आता हे महाराष्ट्र दुकाने व आस्थापने म्हणजे सर्वे झाले मित्रांनो, त्याच्यात कामगार, त्याच्यामध्ये सुरक्षा डिपार्टमेंट पण आलं, पण सुरक्षाबद्दल असं तसं काही याच्यामध्ये उल्लेख केलेला नाही आहे. तर हे कामगारांसाठीच आहे आणि महिलांसाठी पण त्याच्यात म्हणजे त्या कायद्यामध्ये चेंजेस करण्यात आलेले आहे मित्रांनो. हे म्हणजे आपण कसं आहे, जो जो जुना कायदा होता त्या कायद्यामध्ये थोडं त्याच्यामध्ये बरेच जे असे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांमध्ये त्यांनी चेंजेस केलेले. पण आपला जो सुरक्षाचा जो कायदा होता ह्याच्यातला, तर त्या सुरक्षेचं त्याच्यात काय चेंजेस केलेलं आहे ते अजून आपल्यापर्यंत काही पोहोचलं नाही आहे. ते पोहोचलं की आपण त्याच्यावर पण व्हिडिओ रिशीर बनवणार आहेत, ठीक आहे. तर असं हे जो आपण वाचतोय व्हॉट्सअपला आलेलं आहे आपल्याला मंत्रिमंडळ निर्णयाचे दुकाने आस्थापना दोन हजार सतरामध्ये सुधारणा, म्हणजे दोन हजार सतरा नंतर त्या कायद्यामध्ये सुधारण्यात सुधारणा करण्यात आलेली, त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवला होता. रात्री पहिला भाग होता, त्याच्यात काही थोडंफार आपण उल्लेख केला होता, ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो दुसरा भाग आहे, या दुसऱ्या भागामध्ये प्रमुख वैशिष्ट्य म्हणून आपण त्याच्यात उल्लेख केलेला आहे मित्रांनो. तर एवढा आपल्यापर्यंत अपडेट आलेलं आहे. आपल्या सुरक्षा रक्षकांचा अजून त्याच्यामध्ये म्हणजे तसं काही उल्लेख नाही आहे, कामगारांचा आहे फक्त. पण ठीक आहे, काय हरकत नाही. नऊ तास किंवा आठवड्याचे अठ्ठेचाळीस तासापेक्षा अधिक काम करण्यास मनाई आहे, बरोबर. पाच तासापेक्षा अधिक सलग काम केल्याने एक तास विश्रांती आवश्यक आहे, हे कामगारांसाठी आहे. याच्यामध्ये बघूया आपल्याला आता समजा याच्यात आपलं जे आहे ते काय चेंजेस होतं आहे ते आपण लवकरच कळेलच आपल्याला. पण जे सरकारने निर्णय घेतला महाराष्ट्र दुकाने आस्थापने म्हणजे ऑल महाराष्ट्राला हा लागू होणार आहे मित्रांनो, तर त्याच्यामुळे हा फायदा आपल्याला पण शंभर टक्के होईल हे आपण अपेक्षा करूया. आणि मला आता बरेच कमेंट आले की सर पगाराचं काय झालं, डी एचं काय झालं. तर आपण म्हणजे संघटना आहेत आपल्या, त्या संघटनेने बैठक बसवा, त्याच्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे, निवेदन दिलेलं आहे. तर कामगार मंत्री वगैरे त्यांच्यासोबत आपली बैठक होणार आहे. त्या संदर्भामध्ये तिथं बैठकमध्ये बसल्यानंतर डी एचा मुद्दा असो किंवा पगारवाढ असो किंवा आपलं नियमवाली, ह्या बऱ्याच गोष्टी म्हणजे आता जरा थोडी गोंधळ झालेली आहे, तर त्या गोंधळमध्ये आपल्याला कळेलच की काय होतं आहे काय नाही, काय जे काय चेंजेस केलेलं आहे. तर लवकरच आपण तो सेकंड व्हिडिओ पण घेऊन या घेऊ घेऊन येऊ. आणि हा जो व्हिडिओ होता हा शॉर्टकटमध्ये होता मित्रांनो. जे जे मला मुख्य वैशिष्ट्य वगैरे ते कामगारांचे ते कायद्याबद्दल होते तेवढे मी तुमच्यापर्यंत शेअर केलेले आहे. अजून त्याच्यात काही चेंजेस होतील किंवा आपलं जे जी आर येईल कायद्याचा जो समजा, तर त्या अनुषंगाने आपण त्याच्यावर बी व्हिडिओ बनवूच शंभर टक्के. पण हा निर्णय एकदम भारी झालेला आहे. जो मुंबई दुकाने आस्थापने होता तो मुंबई काढून हा महाराष्ट्रात महाराष्ट्राचं उल्लेख केलेला आहे. तर याच्यामुळे आपल्याला शंभर टक्के आपल्यालाच काय जे महाराष्ट्रातले कामगार आहेत त्या सर्व कामगारांना वर आपल्याला त्याच्यापासून फायदा होणारच आहे मित्रांनो शंभर टक्के. तर मी माझे दोन शब्द संपवतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपलं चॅनल आहे यूट्यूब चॅनल, कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून आपण त्या अनुषंगाने कमेंटच्या अनुषंगाने आपण व्हिडिओ बनवू आणि काय कुठं प्रॉब्लेम असतील सुरक्षा रक्षकांचे ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून. सोशल मीडिया आता तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, सोशल मीडिया एवढं ॲक्टिव्ह झालं आहे की ऑल महाराष्ट्रात किंवा मंत्री संत्री सर्व बघतात व्हिडिओ. तर ह्या गोष्टी आवर्जून आता मागच्या व्हिडिओमध्ये मी बोलला होता की पगार होत नाही, पण एकही सुरक्षा रक्षकाने म्हणजे हे केलं नाही आपल्याला. जे सहा सहा महिने पगार होत नाही तिथं तुम्ही, मी बोललोच होतो, आता काही व्हिडिओ वाढवण्यात मजा नाही आहे. तर अजून नवीन व्हिडिओ नवीन अपडेट आली आपल्याकडं की आपण नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. आता मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.